पाहूयात काॅन्स्टेबल मंजू मालिकेतील कलाकारांचे रिअल लाईफ कुटुंब. अभिनेत्री मोनिका राठी व तिचे पती प्रताप जोशी. वैभव कदम व त्याची रिअल लाईफ आई. विद्या सावळे व त्यांच्या मुली नेहा व निकिता. अजय तपकिरे आणि त्यांचे संपूर्ण कुटुंब. श्रेयश वैद्य व त्याची खरी आई. ऋतुजा कुलकर्णी व तिचे खरे वडील. राहुल बेलापूरकर व त्यांची खरी पत्नी. तर तुम्हाला काॅन्स्टेबल मंजू मालिकेतील कोणतं पात्र आवडतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.